नमस्कार. सयाजीराव खूपच चिडलेले असतात, कारण सौमित्रने सारंग आणि ऐश्वर्याला जेलमध्ये टाकलेलं असतं. तेव्हा ऋषिकेश सयाजीरावांच्या घरी आलेला असतो आणि सयाजीरावांना बोलतो, सयाजीराव, तुला त्या दिवशी तुझी योग्य लायकी दाखवली होती, तुझी मान सुद्धा मुरगळली होती, पण तू मात्र स्वतःला खूपच शाणा समजत होतास, लायकी नसताना माझ्याशी बोलत होतास. त्या दिवशी तुला एवढं समजावून सुद्धा तुझी अक्कल काही ठिकाणावर आली नाही, पण आता मात्र बस झालं. आता काही झालं तरी मला तुला शिक्षाही द्यायचीच आहे आणि त्यासाठी मला तुला काही करावं लागलं तरी सुद्धा करेन. तेव्हा सयाजीराव म्हणतात, हे बघ ऋषिकेश, मी काही केलेलं नाही, उगाच तू माझ्यावरती आवाज चढवू नकोस. आणि खरं सांगायचं तर हे सर्व ऐश्वर्याने केलंय आणि ती जेलमध्ये आहे ना. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, काय बोललास? हे सर्व तुझ्या लेकीने केलं हे तुला माहिती होतं तर? हे सर्व तुझ्या लेकीने केलं हे माहिती असून सुद्धा तू माझ्याशी खोटं बोललास. तुम्ही मला जेलमध्ये टाकलं, पण आता मात्र बस झालं. आणि तेवढ्यात ऋषिकेश तिकडे बघ असं सयाजीरावला सांगतो. तेव्हा सयाजीरावचं लक्ष पोलिसांकडे जातं आणि पोलीस येऊन सयाजीरावच्या हातात बेड्या ठोकतात. सयाजीराव पोलिसांना म्हणतात, अहो इन्स्पेक्टर साहेब, काय चाललंय तुमचं? अहो तुम्ही उगाचच मला जेलमध्ये घेताय. अहो प्लीज प्लीज माझा ऐका तरी, अहो मी काहीच केलेलं नाही हो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, स्वतःच्या लेकीला गुन्हा करण्यात तुम्ही मदत केली आणि तुम्ही मला म्हणताय की तुम्ही काहीच केलं नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेवा सयाजीराव, काही झालं तरी तुम्ही आता सुटणार नाही याची खात्री आहे मला, आणि आता मात्र तुम्ही जेलमध्ये जाणारच. आणि तुम्ही जेलमध्ये गेल्याशिवाय ऋषिकेश रणदिवे आणि सौमित्र रणदिवे काही शांत बसत नाहीत. ते तुम्हाला धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच आणि त्यासाठी ते कोणत्याही थराला जाणारच. तेव्हा मात्र ऋषिकेश चांगलाच चिडलेला असतो. ऋषिकेशला काय बोलावं तेच कळत नसतं. तो खूपच घाबरलेला असतो आणि तो मोठ्याने ओरडतो, सयाजीराव, तुझ्यामुळे माझ्या कुटुंबापासून मला वेगळं व्हावं लागलं, तुझ्यामुळे माझ्या बायकोला अपमान सहन करावा लागला, तुझ्याचमुळे आम्हाला घराबाहेर पडावं लागलं, तुझ्यामुळे माझ्या मुलीचा जीव धोक्यात होता. सयाजीराव, तुला सोडणार नाही मी.
खरं तर या सर्वाला कारणीभूत तू आहेस, कारण तुझ्या मुलीला तुझी फूस आहे हे मला चांगलं कळून चुकलंय सयाजीराव, आणि आता मात्र मी तुला माफ करत नाही. काही झालं तरी तुझी लायकी तुला दाखवणार, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का सयाजीरावला बसलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सौमित्र पोलीस स्टेशनलाच असतो. त्याच वेळेला तिथे इन्स्पेक्टर साहेब सयाजीरावला घेऊन पोलीस स्टेशनला आलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सयाजीरावला म्हणतात, सयाजीराव चला आता जेलमध्ये चला. तेवढा सौमित्र बोलतो, काय सयाजीराव विखे पाटील, काय अवस्था झाली हो तुमची, अहो कोण होतात तुम्ही आणि काय झालात तुम्ही? तिकडे बघा तुमची मुलगी सुद्धा तिच्या आयुष्याची भीक मागतेय माझ्याकडे. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या बोलते, डॅड प्लीज प्लीज मला इथून बाहेर काढा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ते तुला बाहेर काढण्यासाठी नाही तर तुझ्यासोबत राहण्यासाठी चालेल, कारण त्यांनी स्वतःचा गुन्हा कबूल केलाय. त्यांनी एवढं पण कबूल केलंय की हे सर्व त्यांच्या मुलीनेच केलंय. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते, डॅड तुम्ही काय बोलताय हे तुम्हाला कळतंय का? इन्स्पेक्टर साहेब काय बोलताय? तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या मी माझा जीव वाचवण्यासाठी हे सर्व बोलून गेलो. अगं तो ऋषिकेश माझ्या घरात तावातावाने आला होता आणि त्याला थांबवण्यासाठी मला हे सर्व बोलावं लागलं. तू प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी काहीही मुद्दामून केलं नाही ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते, बस झालं डॅड, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? डॅड तुमच्या अशा वागण्यामुळे काय होऊन बसलंय कळतंय का तुम्हाला? मला तर तुमचं हे वागणंच पटत नाहीये डॅड, तुम्ही असं का वागलात? तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याला बोलतो, म्हणजे ऐश्वर्या हे सर्व तुम्ही केलं तर, आणि तुम्ही दादावरती नाव टाकलं, दादावरती. ऐश्वर्या तुम्ही हे सर्व का केलं? ऐश्वर्या तुम्हाला हे सर्व करून काय मिळालं? ऐश्वर्या मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही, याची शिक्षा मात्र तुम्हाला भोगावी लागणार. ऐश्वर्या आज तुम्ही जे काही वागलात, जे काही केलं त्यामुळे माझा दादा जेलमध्ये होता. त्या दिवशी त्याच्या बर्थडेच्या दिवशी मी तिथे गोंधळ घातला आणि आमच्या फॅमिली फोटोवरती मी मेणबत्ती फेकली, त्यामुळे आमच्या फोटोला आग लागली. ऐश्वर्या तुमच्यामुळे मी माझं कुटुंब उद्ध्वस्त केलं. तेव्हा मात्र सारंग सौमित्राकडे बघतो आणि म्हणतो, सौमित्र दादा मला माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला सौमित्र बोलतो, सारंग कळली का स्वतःची चूक? सारंग किती वेळा तुला सांगितलं अरे तू जे वागतोय, जे करतोयस ते योग्य नाही. या ऐश्वर्याच्या तालावरती नाचून तू नको ते करत होतास सारंग, आणि शेवटी मात्र तू शेण खाल्लासच, कारण नको त्या गोष्टींना तू प्राधान्य दिलंस आणि देवासारख्या देव माणसाला तू जेलमध्ये टाकलंस. ऋषिकेश दादांनी आपल्यासाठी काय नाही केलं, सगळं केलं, पण तू मात्र त्याच्यावरती विश्वास नाही ठेवलास, तू मात्र त्याचा विश्वासघात केलास. अरे कोणता बाप आपल्या मुलीला असं काही बोललंय हे ऐकल्यानंतर खवळणार नाही? त्याने सुद्धा तेच केलं जे तू सुद्धा केलं असतंस. अरे तू जरा विचार कर ना, ओवी तर तुझी लाडकी होती, पण तिच्या बाबतीत असं काही घडल्यावर सुद्धा तू शांतच होतास. तेव्हा लगेच सारंग बोलतो, दादा मला माफ कर, माझं चुकलं, मी दादाचे सुद्धा पाय धरायला तयार आहे, पण प्लीज प्लीज काहीतरी कर आणि ऋषिकेश दादाला इथे घेऊन ये. जोपर्यंत मी ऋषिकेश दादाच्या पायावर डोकं ठेवत नाही, त्याची माफी मागत नाही, तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. तेव्हा सौमित्र बोलतो, त्याची काही गरज नाही सारंग, तुला जेलमधून मी बाहेर काढलंय, कारण मुळात तू याच्यामध्ये काहीच केलेलं नाहीस हे मला चांगलंच माहिती आहे. खरं सांगायचं तर ही केस सुद्धा या ऐश्वर्यानीच केलं हे सुद्धा मला माहिती आहे, पण तुला मात्र याच्यामध्ये गोवलं गेलं. आता मी एकच सांगते ते म्हणजे तू काही कर आणि लवकरात लवकर बाहेर पड, जेणेकरून तू स्वतःचा स्वतःचा फायदा बघशील. तेव्हा सारंग बोलतो, दादा हो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग अहो माझा विचार करा, मी काय तुमच्याशी वाईट वागले. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या बस झालं, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही, जे काही होईल ते होईल, पण तुम्ही मात्र जेलमध्येच राहा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग ऋषिकेशची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.